नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही घरी येते तर सर्वांसमोर अद्वैत कलाला विचारतो की एक मिनिट थांब, तू कुणाला काही न सांगता कुठे गेली होतीस? माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. कला काही उत्तर देत नसते तर अद्वैत म्हणतो की चांदेकर फॅमिलीची बदनामी करायची हे सर तू ठरूनच आली, एक्झॅक्टली नेमकं तू काय करण्यासाठी गेली होते असे रागाने कलाला विचारू लागतो आणि जोराने कलावर ओरडत बोलणं असे म्हणतो. तर कलाही अद्वैतकडे रागाने बघत म्हणते की कोणत्या हक्काने तुम्हाला हा प्रश्न विचारतोस? तू जर मला बायको म्हणून स्वीकारलेस नाही तर मग मी कुठे गेले काय गेले याच्याशी तुझा काय फरक पडतो आणि त्याचे तुला घेणे देणे सुद्धा काय, आणि त्याच्या प्रश्नाचे उत्तर मी तुला का देऊ? तर सर्वजण कलाकडे बघू लागतात. सरोजला सुद्धा कलाचा राग येतो. तर अद्वैत रागाने कलाला म्हणतो की या भाषेत तुला माझ्याशी बोलता येणार नाही, तू माझ्या घरामध्ये राहते, आता तू कला खरे नाही, कला चांदेकर आहे, त्यामुळे तू इथून पुढे जे काही करशील त्याने फक्त बदनामी चांदेकरांची होणार, एवढं लक्षात ठेव. तेव्हा कला म्हणते की एक काय तेच ठरव, मी जर कला अद्वैत चांदेकर आहे, मी या घरची सून आहे, मी जर तुझे नाव तुझे आडनाव लावणार असेल तर मी तुझी कोण आहे? तुझी बायको आहे का या घरची सून? जे काही असेल ते स्पष्ट सांग आणि मला सुद्धा क्लिअर कर. अद्वैत म्हणतो की सेकंड, मी तुला काय प्रश्न विचारला आणि तू काय उत्तर देतेस? शब्दांची किंमत करू नकोस, तुझा माझा कोणताही संबंध नाही, मी फक्त चांदेकरांची इज्जत हा मानतो. तेव्हा कला म्हणते की हो, याच घरच्या इब्रतीसाठी तू माझ्याशी लग्न केले का? मग ती इब्रत इतकी तकलादू आहे का? मी थोडा वेळासाठी घराबाहेर काय केले तर ती धुळीला मिळेल का? तेव्हा अद्वैत रागवतो. तर कला म्हणते की सॉरी, जोपर्यंत आपल्यात काय नातं आहे हे स्पष्ट होत नाही तोपर्यंत मी तुला उत्तर देण्यासाठी बांधील नाही. एक वेळ मी तुला उत्तर दिले असते, परंतु तू माझ्याशी जे काही बोलतो वागतोस त्या पद्धतीत मी तुला उत्तर देऊ शकत नाही. तेव्हा आबा उठतात आणि सुनबाई अजून तुझी हळद उतरवायची, मी अद्वैतला सुद्धा बाहेर जाऊन दिलेले नाही, अगोदर नव्या जोडप्याची हळद उतरवायची असते आणि ते सोडून तू बाहेर कुठे गेली होतीस असे विचारतात. आणि प्रत्येक विधीबरोबर एक कारण असते, त्यामुळे असे विधी डावलून तू बाहेर जाऊ शकत नाही. तेव्हा कलाही आबांना सॉरी बोलते, परंतु खूप महत्त्वाचे कारण होते त्यामुळे मला नाईलाजाने न सांगता जावे लागले. तर सरोज विचारते की असे काय कारण होते ग? भूकंप झाला होता की आकाश कोसळणार होते? चांदेकरांचे संस्कार आणि रीतिरिवाज तुला काय समजणार? ते जर समजले असते तर तू आत्ताही वेळ आलीच नव्हती. आणि आबांना सरोज म्हणते की ही मुलगी आपल्यासाठी योग्य नाही. तेव्हा कला म्हणते की मॅडम तुम्हाला चुकीचे वाटते, माझ्या जागी माझी माणसं आणि माझी नाती या पलीकडे मला काहीच महत्त्वाचे नाही. तेव्हा सरोज म्हणते की म्हणजे माझी अट मोडून तू तुझ्या माणसांना भेटण्यासाठी गेली होती की काय? तेव्हा कला सांगते की मी तुमची अट मोडलेली नाही. तर सरोज विचारते की मग कुठे गेली होतीस? तेव्हा आबा म्हणते की हा विषय आता सोडून द्या, आता सर्वजण येथे आहेच, तेव्हा आपण हळद उतरवण्याचा कार्यक्रम करूयात. तेव्हा सरोज म्हणते की आबा तर आबा म्हणतात की सरोज, या विषयावर नंतरच बोलूयात आणि सर्वांना कामाला लागण्यासाठी सांगतात. सर्वजण आतमध्ये जातात तर कला आणि अद्वैत एकमेकांकडे रागाने बघत असतात. त्यानंतर इकडे हॉटेलवर रूममध्ये नैना आणि राहुल एकमेकांच्या मिठीत येतात. तर राहुल खुश होऊन नैनाला I love you बोलतो. तुझ्यापासून लांब जाण्याची माझी अजिबात इच्छा नाही, परंतु मला माफ कर की दुसरा पर्यायसुद्धा माझ्याकडे नाही. तेव्हा नैनाला टेन्शन येते आणि ती विचारते की राहुल, तू माझ्यापासून का लांब जाणार? तू माझ्याबरोबर लग्न तर करणार आहेस ना? तेव्हा राहुल नैनाच्या हाताला धरतो आणि तिला बेडवर बसवतो आणि आपल्या मोबाईलमधील अद्वैतचं लग्न कलाशी झाले हे फोटो दाखवतो. मोबाईलमधील अद्वैतचे लग्न कलाबरोबर झाले हे फोटो बघून तर नैनाला धक्काच बसतो आणि ती राहुलला म्हणते की अरे पण, तर राहुल म्हणतो की ही तुझी सख्खी बहीणच आहे ना आणि ते सर्व मला कळले. तेव्हा नैना घाबरते आणि आता याला सर्व काही खरे समजले असे तिला वाटते. आता मला काहीतरी करावेच लागेल म्हणून ती लगेच राहुल जवळ येते आणि राहुलला म्हणते की मला माहिती आहे की तू खरं काय ते समजल्यानंतर खूप चिडला असेल, परंतु मला माफ कर, मला तुला फसवायचे नव्हते, मी तुला सर्व काही खरे सांगणार होते आणि हे सर्व अशा पद्धतीने तुला समजावे हे माझे खरंच मला वाटत नव्हते. मला माझ्या मम्मामुळे तुला खरे काय ते सांगता आले नाही. नैना खूप रडत असते. माझं तुझ्यावर खूप मनापासून प्रेम आहे म्हणून तुझ्यासाठी मी लग्नाच्या मंडपातून सुद्धा पळून आले. मला जर पैशांसाठी लग्न करायचे असते तर मी लग्न अद्वैतशी केले असते. मी तुझ्यासोबत का पळून आले? मी तुला खरं सांगते की मी तुझ्यावर मनापासून प्रेम करते आणि मला तुझ्याशीच लग्न करायचे. तेव्हा राहुल नैनाचा हात हातामध्ये घेतो आणि मी तुझ्यावर चिडलो नाही, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, आपलं एकमेकांवर खूप प्रेम आहे म्हणूनच आपण इतका मोठा डिसिजन घेतला आणि मी खरंच तुझ्यावर चिडलो नाही. तर नैनाच्या जीवात जीव येतो आणि ती लगेच राहुलवर खुश होते आणि तू जगातील खरंच बेस्ट आहे म्हणूनच मी तुझ्यावर प्रेम केले आणि I love you बोलून राहुलच्या मिठीत येते. तेव्हा राहुल मनात म्हणत असतो की मूर्ख आहेस तू, तुझ्याकडे फक्त माझे मेसेज, फोन कॉल्स वगैरे काही आहे आणि आता इथून पुढे मला खूप जपून असा खेळ खेळावा लागणार तुझ्यापासून सुटका घेण्यासाठी. एकदा काही सर्व हे डिटेल झाल्यानंतर तुझा रस्ता वेगळा आणि माझा रस्ता वेगळा. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला यांची हळद उतरवण्याचा कार्यक्रम असतो. तर रजनी हळदीचे ते ताट घेऊन येते आणि अद्वैत आणि कला यांना पाटावर उभे राहण्यासाठी सांगते. तेव्हा कला पाटावर बसते तर सोहम म्हणतो की दादा तू पण ये, अरे ताई तर पाटावर बसली. तेव्हा रजनी म्हणते की अरे सोहम शांत हो, प्रत्येक गोष्टीमध्ये मस्करी करू नकोस. तेव्हा रजनी ही अद्वैतला म्हणते की अरे अद्वैत बस, हळद उतरवण्याचा विधी सुरुवात करता येईल. तेव्हा अद्वैत पाटावर बसतो तर रजनी म्हणते की दोघांनी आता हा हळकुंड सोडवण्याचा विधी करायचा. तेव्हा कला ही स्वतःचा हळकुंड सोडवण्याचा विधी करू लागते आणि अद्वैत मात्र स्वतःचा.
तर आबा म्हणतात की अरे असे नाही, अगोदर तू तिच्या हातचा हळकुंड काढायचे आणि नंतर तिने तुझ्या हातातले. तेव्हा अद्वैत लगेच रागाने कलाचा हात घेतो. तर रजनी म्हणते की अरे आपल्या प्रथेनुसार हा एका हाताने विधी पूर्ण करायचा असतो, दुसरा हात अजिबात हळकुंड सोडवण्यासाठी वापरायचा नाही, फक्त एकाच हाताने. तेव्हा अद्वैत लगेच रागरागाने ते हळकुंड सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. तर कलाला त्रास होत असतो. आबा म्हणतात की अद्वैत जरा हळूहळू. तेव्हा कला म्हणते की थांब, मी जसे सांगते तसे कर. तेव्हा अद्वैत म्हणतो की येथे तुझं सुद्धा मला अक्कल तू शिकवणार का? नाहीतरी त्या बाबतीत तुझा हात तर कोणी धरू शकत नाही. तेव्हा कला म्हणते की जमती का गाठ सोडवण्यासाठी? नाही ना, मग मी सांगते तसेच कर. तेव्हा कला अद्वैतला त्याच्या हाताचा अंगठा त्या गाठीवर ठेवण्यासाठी सांगते आणि करंगळीने ती गाठ सोडवण्यासाठी सांगते. तर अद्वैत लगेच ते हळकुंड असते त्याचा दोरा काढून घेतो आणि गाठ सुटली जाते. तर कला म्हणते की बघितलेस का, सुटला ना गुंता? तेव्हा आबा खुश म्हणतात की शब्बास सुनबाई, आणि हा गुंता सुद्धा आता तुला सोडवायचा. तेव्हा अद्वैत म्हणतो की बघूयात किती पटकन सोडवते ते. कला एकाच झटक्यात अद्वैतच्या हातातील दोरा सोडवते आणि अद्वैतला म्हणते की डोकं जर शांत ठेवून काम केले तर ते व्यवस्थित का पूर्ण होते. तर आबा, सोहम आणि रजनी खुश होतात. तर त्या रागाने कलाला शडाप बोलतो. त्यानंतर लगेच रजनी ही सरोजला म्हणते की वहिनी आता हळद उतरवायला घेता का? त्यानंतर इकडे सुकन्या ही घरी जायला निघलेली असते. संगीला म्हणते की घरी येत जा, तुझी तायडी याच गावामध्ये राहते हे विसरू नकोस. किती पटपट दिवस गेले कळलेच नाही, किती वर्षातून आपण एकत्र आलो. आपण दोघी एकाच गावामध्ये असून आपापल्या संसारामध्ये हा मग्न झालेल्या आणि एकत्र आलो ते नैनीच्या लग्नाने असे म्हणायला लागते. तर सुकन्या थांबते. तेव्हा सुकन्या म्हणते की भाऊजी मला माफ करा, मी नैनीचे नाव घेतले. दिनकर म्हणतो की नाही, तुमची काही चूक नाही, आमच्याच नशिबाचे भोगते आहेत. सुकन्या म्हणते की भाऊजी काळजी करू नका, सर्व काही व्यवस्थित होईल, संगे मी आहेच तुझ्यासोबत. तेव्हा दिनकर म्हणतो की खरंच तुम्ही आम्हाला खूप मोलाची मदत केली, साथ दिली. तेव्हा संगीता सुद्धा म्हणते की तायडे, सख्या बहिणीचा आधार काय असतो हे माझ्याशिवाय दुसरे कोण सांगू शकणार. आणि काजलला म्हणते की काजल, आईबाबांची काळजी घे आणि तू व्यवस्थित अभ्यास कर, मोठी हो, मी आहेच तुझ्यासोबत. तेव्हा जाताना काजलला काही पैसे देते. तर दिनकर म्हणतो की अगं का सुकन्या कशाला पैसे देतेस, अगोदरच तो आमच्यावर खूप मदत करून उपकार केले, त्याचेच वाईट वाटते. तर सुकन्या म्हणते की उपकाराची भाषा नका करू भाऊजी, हे उपकार नाही, मावशीचा आशीर्वाद आहे. म्हणून काजलला ते पैसे ठेवण्यासाठी सांगते. आणि काजल केव्हाही कधी तुला काही लागले तर मावशीच्या घरी यायचे, मावशीचं घर जवळच आहे हे तर तुला माहिती आहे. आणि काजल त्या दिवशी पंजाबी ड्रेसमध्ये किती छान दिसत होती ग, आणि एकदम जगात भारी. आणि काजल आत्तासुद्धा छान दिसते, नाहीतर माझ्यावर रागवशील म्हणून सुकन्या हसते आणि संगीताला मिठी मारून ती जायला निघते. त्यानंतर इकडे सरोज, रजनी आणि रोहिणी ह्या तिघीसुद्धा अद्वैत आणि कलाची हळद उतरवतात. तेव्हा अद्वैत विचारतो की आता सर्व काही झाले ना? तर रोहिणी म्हणते की अरे नाही, एक विधी बाकी आहे आणि रजनी सांग ना ग तू. तेव्हा रजनी म्हणते की आता तुम्हाला दोघांना एकत्र आंघोळ घालायची. तर अद्वैतला धक्काच बसतो आणि कलाला सुद्धा. त्यानंतर इकडे सुकन्या जायला निघते म्हणून संगीता खूप रडत असते आणि आता मन घट्ट कर, कलाचा संसार सुरू झाला, तिच्या पाठीशी अशी खंबीरपणे उभी राहा. कलासारखी मुलगी तुझ्या पोटाला जन्माला आली, खरंच तू खूप भाग्यवान आहेस ग. सोन्यासारखी पोर आहे ती, नाहीतर आजच्या काळामध्ये स्वतःपुढे सर्व विचार थांबतात. तुझ्या आनंदासाठी तिने कसलाच स्वतःचा विचार केला नाही. कर्तबगार, सुंदर, सुशील, तिला सुद्धा तिच्या भविष्याची स्वप्न असतील. तिने कधीच स्वतःचा विचार केला नाही. आणि एकीकडे माझे मुलं, त्यांना फक्त स्वतःचं करिअर आणि स्वतःचं जे काही आहे तेच, त्यांना त्यांच्यापुढे आई ही कधी दिसतच नाही. आई जिवंत आहे का हे बघायला सुद्धा ते महिना महिना फोन करत नाही, म्हणून सुकन्याला खूप वाईट वाटते. तर काजल सुकन्याला समजावते. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कलाच्या आंघोळीसाठी अंजू पाण्याची बादलीही भरून आणून ठेवते. तर अद्वैत म्हणतो की काकी आता झाले विधी सर्व पूर्ण, बाद झाले. तर रजनी म्हणते अरे अद्वैत आंघोळ तर करावीच लागणार. अद्वैत म्हणतो की मी माझी जाऊन करतो. तर कला म्हणते की रजनी मॅडम मी सुद्धा माझी आंघोळ जाऊन करते. तेव्हा आबा म्हणतात की पोरांनो ते समद ही रीत असते आणि ते विधी करावेच लागतात, वर्षानुवर्षे ते चालत आलेले आहेत. प्रत्येक विधीमागे काहीतरी कारणच असते आणि या सर्व आठवणी आपल्याला आयुष्यभरासाठी जोडून ठेवतात. तुम्हाला ते आत्ता समजणार नाही. तर अद्वैत म्हणतो की काय करायचं ते आठवणींचे. तेव्हा अद्वैतला आबा म्हणतात की आता शांत हो आणि मुकाट्याने तेथे आंघोळ करण्यासाठी उभा राहा, सर्व काही रीतीप्रमाणेच व्हायला हवे. तेव्हा रजनी अद्वैतला मागच्या पाटावर आणि कलाला पुढच्या पाटावर उभे राहण्यासाठी सांगते. तेव्हा अद्वैत आणि कला एकमेकांसमोर उभे राहतात. तर रजनी म्हणते की आता वहिनी हे अद्वैतच्या डोक्यावर पाणी ओततील आणि ते पाणी कलाच्या अंगावर पडेल. नवऱ्या मुलाचं पाणी नवरी मुलीच्या अंगावर पडल्यावर मग हळद उतरली असे समजायचे. आणि रजनी ही सरोजला ते करण्यासाठी सांगते. तेव्हा सरोज ही अद्वैतच्या अंगावर पाणी टाकत ते पाणी कलाच्या अंगावर पडत असते. सर्वजण खूप खुश असतात. तर कला ही मनात विचार करते की देवी अंबाबाई हे सर्व लवकर संपवून दे. तर अद्वैतसुद्धा विचार करत असतो की हे सर्व लवकर संपवायला हवे. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये दिनकर हा कलाला फोन लावत असतो आणि कला काही फोन घेत नसते. दिनकर विचार करतो की किती वेळेस मी कलाला फोन लावला पण कलाने फोन का घेतला नाही. तर कला ही मनात म्हणत असते की बाबा मी तुमचा फोन नाही घेऊ शकत, तुमचा शब्द पाळण्यासाठी मला सरोज मॅडमला दिलेला शब्द पाळावा लागेल. त्यानंतर सर्वजण जेवायला बसलेले असतात. तर अद्वैत रागाने आतमध्ये जायला निघतो. तर आबा म्हणतात की अद्वैत थांब, तुला जेवताच्या ताटावरून उठता येणार नाही. आणि कलाला म्हणतात की सुनबाई तुम्ही सुद्धा जेवायला बसा. आणि त्याच वेळेस कलाला चक्कर येते आणि ती खाली पडते. तर अद्वैतला सुद्धा वाईट वाटते आणि सर्वांना तर धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.